नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. श्रद्धा संपन्न उपासक उपासिका, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं धम्म संगायनमध्ये मी धर्मपाल साळुंके स्वागत करतो. मागच्या 4 लेक्चरमध्ये आपण महावंश बघत आहोत. महावंश किती महत्वाचा आहे, किती छान छान घटना त्या ठिकाणी झालेल्या आहेत, कशा प्रकारे इतर सगळ्या देशांमध्ये धम्म गेला, त्या लोकांनी तो धम्म टिकवून ठेवला. म्यानमारमध्ये गेला, लंकेमध्ये हा धम्म आला. लंकेमध्ये धम्म कसा गेला आपण बघतोय महावंशामध्ये. 4 चॅप्टर आपण बघितले मागच्या एकूण 4 व्हिडिओमध्ये. कशा प्रकारे हा ग्रंथ महावंश फार महत्वाचा आहे, याच्यामध्ये आपल्याला अशी काही माहिती मिळते की जी आपल्यासाठी फार महत्वाची आहे. पूर्ण पुस्तकच फार महत्वाचं आहे, पण आता सध्याला आपण चॅप्टर नंबर 11 पासून तर 20 पर्यंत हे घेतोय, कारण की जे काही आता सध्याच्या घडीमध्ये आपल्याला महत्वाचं आहे ते आपल्याला इथे सापडतं. आपल्याला इथे धम्माशोक यांच्याबद्दल कळतं. नंतर तिसरी बौद्ध धम्म संगीतीनंतर कशा प्रकारे धम्म सगळ्या देशांमध्ये गेला ते आपल्याला दिसतं. मग लंकेमध्ये आला, मग लंकेमध्ये आल्यानंतर जेव्हा महिंद भंतेजी येतात तेव्हा ते काय काय करतात, मग संघमित्रा येतात, बरोबर, महाबोधी घेऊन येतात. त्याच्यानंतर मग अजून खूप बुद्धांचं पात्रभर धातू लंकेमध्ये येतात आणि खूप चांगल्या प्रकारे जागोजागी स्तूप बनले जातात. हे आपण आता बघणार आहोत. काही गोष्टी आपण बघितल्या मागच्या चॅप्टरमध्ये. आपण बघितलं की भंते महामहिंद इतर भंतेंना घेऊन आता लंकेला पोहोचलेत. आता राजा आणि त्यांची भेट झाली, राजाने त्यांना घरी आमंत्रण दिलं, त्यांनी आता भोजन स्वीकार केलं, नगरामध्ये आले आणि हजारोच्या संख्येमध्ये आता भंतेंना बघायला, भंतेंचा आशीर्वाद घ्यायला लोक येऊ लागलेत. आणि जसं भंते प्रवचन देतायत तसं हजारो लोक स्वतःपन्न होत आहेत, सगदागामी होत आहेत. असा खूप मोठा छान प्रसंग आपण आता मागच्या व्हिडिओमध्ये बघितला. आता इकडनं काय होतंय, चॅप्टर नंबर 15 भरपूर मोठा चॅप्टर आहे. हा पहिला भाग आपण घेतोय, नंतर आपण दुसरा भाग घेऊया. खूप महत्वाच्या घटना या ठिकाणी झालेल्या आहेत. कसं आता महावंशामध्ये आपण बघतोय की लंका फार महत्वाचं आहे. लंकेला आता महाबोधी आहे, लंकेला आता भगवान बुद्धांच्या अस्थिवरती स्तूप बनवले गेलेले आहेत. पण हे किती लोकांना माहिती आहे की आज महाबोधी लंकेमध्ये आहे, ओरिजिनल महाबोधी लंकेमध्ये आहे. त्याच्या आधी तिथे आतापर्यंत झालेले जे आधीचे 3 बुद्ध होते, कोणागमन, ककुसंधो आणि कस्सपो, यांची महाबोधी सुद्धा त्याच जागेवरती लावण्यात आलेली होती. हे किती लोकांना माहिती? ठीक आहे, कमेंटमध्ये सांगा. त्याच्यानंतर आता आपले बुद्ध समजा सिद्धार्थ गौतम बुद्ध हे लंकेला 3 वेळेस गेले, हे कोणाला माहिती होतं? त्याच्या आधी गौतम बुद्धांच्या आधी कस्सप बुद्ध, नंतर कोणागमन बुद्ध, नंतर ककुसंत बुद्ध, हे सगळे बुद्ध आतापर्यंत झालेले, म्हणजे या कल्पातले 4 बुद्ध हे लंकेला जाऊन आलेले आहेत, लंकेला गेलेत, वेगवेगळ्या निमित्ताने गेलेत, बरोबर. तिथे मोठे मोठे स्तूप त्या त्या राजांनी बांधलेत. भगवान बुद्धांची महाबोधी लंकेमध्ये पोहोचली त्याच जागेवरती, ज्या जागेवरती आज महाबोधी आहे, तिथेच ककुसंत बुद्ध, कोनागमन बुद्ध, कस्सप बुद्ध यांची सुद्धा महाबोधी त्या ठिकाणी येऊन लावलेली आहे. हे किती लोकांना माहिती आहे? आणि माहिती कुठे मिळते आपल्याला? महावंसामध्ये मिळते मित्रांनो. ठीक आहे, म्हणून श्रीलंका फार महत्वाचा आहे. म्हणून तर श्रीलंकेमध्ये ती कॅपेबिलिटी होती की त्या लोकांनी धम्म टिकवून ठेवला इतके 2000 वर्ष, बरोबर, जसा तसा धम्म टिकवून ठेवला. आजही खूप चांगल्या प्रकारे गावागावामध्ये, खेड्यापाड्यामध्ये आपल्याला लंकेमध्ये धम्म दिसतो. ठीक आहे, म्हणून बौद्ध कसं बनायचं ते लंकेच्या लोकांकडनं शिकावं लागेल, बरोबर. कसं दान देतात, कसं उपोसथाचं पालन करतात, कशी श्रद्धा असते, हे लंकेच्या लोकांमध्ये खूप चांगल्या प्रकारे बघायला मिळतं मित्रांनो आपल्याला. ठीक आहे, हाच हेतू आहे की हा महावंशाचा आपण अभ्यास करतोय, इतिहास करतोय, धम्म करतोय, श्रद्धा उत्पन्न होतोय, बरोबर. हे सगळं आपल्याला शिकायचंय. त्याचबरोबर या देशांचे किती उपकार आहे आपल्यावरती, म्यानमार असेल, त्याचबरोबर लंका आहे की त्यांनी धम्म टिकवून ठेवला, परियत्ती पटिपत्ती त्यांनी खूप चांगल्या प्रकारे त्याचं जतन करून ठेवलं आणि म्हणून आज भारतामध्ये परत आपल्याकडे धम्म आहे. आपल्याला ही सिरीज कशी वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. यातून तुम्हाला काही लाभ होतोय का ते पण सांगा. हे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर नक्की मित्र परिवारामध्ये याला शेअर करा, श्रद्धा संपन्न लोकांना शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर धम्मसंघांना दानदाते दान पाठवत असतात, त्या दानामध्ये आपण सुद्धा सहभागी होऊ शकतात, आपले दान पारायण वाढवू शकतात. त्याचबरोबर धम्मसंघांना धम्म प्रसार प्रचारामध्ये मदत सुद्धा करू शकतात. मे महिन्यामध्ये श्रीलंकेची धम्मयात्रा आहे. जे काही स्थळं आपण आता या ठिकाणी बघणार आहोत, मागच्या काही चॅप्टरमध्ये बघितलं, आजच्या या चॅप्टरमध्ये फार महत्वाचा चॅप्टर आहे त्याच्यामध्ये बघणार आहोत आणि पुढे काही महत्वाच्या जागा आहेत ते सगळे आपण लंकेला बघणार आहोत. लोक लंकेला जातात पण खरोखर त्यांना त्याचं गांभीर्य माहिती आहे का, थोडा अभ्यास माहिती आहे का? आता जे लोक समजा आमच्यासोबत मे महिन्यामध्ये येत आहेत किंवा अजून येतील किंवा भविष्यामध्ये कोणी कोणासोबतही लंकेला जाईल तर हे व्हिडिओ बघून गेल्यानंतर त्यांना त्या जागेचं महत्व कळेल की किती इम्पॉर्टन्स आहे. फक्त लंकेमध्ये स्तूप आहे असं आहे तसे नाही, तर किती महत्वाचं आहे. एक बुद्ध नाही तर आधी 3 बुद्ध सुद्धा येऊन गेलेले आहेत. जेव्हा लोकांना हे माहिती पडेल, जेव्हा लोक याचा अभ्यास करतील आणि जेव्हा लोक त्या ठिकाणी जातील तेव्हा त्यांच्या अंगावरती होणारे धम्म संवेग किती वेगळ्या प्रकारचे असतील, बरोबर. फक्त बुद्धगयेमधून महाबोधी आणली तेव्हा त्यांना हे माहिती नसेल, तर याच्या आधी पण 3 सम्यक संबुद्धांची महाबोधी या ठिकाणी येऊन गेलेली आहेत. जेव्हा हे लोकांना माहिती पडेल तेव्हा त्यांच्या अंगावर धम्म संवेग कसा होईल, कसं श्रद्धा बळकट होईल, बरोबर. अशा प्रकारे आता आपण 15वा चॅप्टर मित्रांनो बघत आहोत. खूप छान आहे, खूप श्रद्धा वाढवायची आहे, खूप कुशल कर्म आपल्याला करायचं आहे मित्रांनो. आता हा दुसरा दिवस आहे ज्या दिवशी आता राजाने भंतेंना आमंत्रण दिलं, भंते नगरामध्ये आले, भंत्यांनी त्या मंडपामध्ये धम्म सांगितला, नंतर हत्तीशालामध्ये धम्म सांगितलं. आता लोकांची संख्या वाढत चालली, लोक येतात भंतेंना भेटायला. मग काय झालं, आता ते नंदनवनामध्ये आता तिथे भंतेंना बसण्याला तिथे जागा बनवली, भंते तिथे बसले, संघ तिथे बसलेत आणि समोर खूप मोठा जनसागर बसलेला आहे, ते आता धम्म ऐकायला आलेत. त्याचबरोबर जे श्रद्धा संपन्न लोक होते, काही महाकुलीना, काही श्रीमंत घरातल्या ज्या गृहिणी होत्या त्या आल्यात, त्यांनी सुद्धा धम्म ऐकलात आणि तिथे भंते यांनी बाल पंडित सुद्धा सांगितलं, बरोबर. आणि ते सुद्धा ऐकल्यानंतर तिथे लोकांना धम्म संवेग होतोय आणि त्याचबरोबर तिथे 1000 सहस्र इत्थियो तासु पठमंग फलंग अज्जगु, की त्यांना पहिलं फळ प्राप्त झालं. पहिलं फळ काय, स्वतःपती फल, मग्गावरती फलावरती ते लागलेत अशा प्रकारे. ठीक आहे, आता हे नंदनवनामध्ये चालू आहे. मग असं धम्म प्रवचन देता देता आता संध्याकाळ झाली, संध्याकाळची वेळ झाली, आता भंतेंना विश्रामाची वेळ आहे. मग भंतेजी आता तिकडनं निघायला लागतात की आता परत आपण पर्वताकडे जाऊया, काल रात्री आपण जिथे मुक्काम केला तिथे. मग लोकांना कळतं की भंते जातायत, राजाला कळतं भंते जातायत. राजा आता भंतेंकडे येतो, भंतेंना विचारपूस करतो, भंतेजी पर्वत तर खूप भरपूर लांब आहे, तुम्ही इथेच मुक्काम करावा, जे नंदनवन आहे तुम्ही इथेच मुक्काम करावा. पण ते म्हणतात नाही, अच्छासन्नता, की हे जे आहे ना नंदनवन हे शहराच्या खूप जवळ आहे. ठीक आहे, हे शहराच्या भरपूर जवळ आहे, म्हणून इथे भंतेंना राहण्यासाठी योग्य जागा नाहीये. मग राजाच म्हणतो की महामेघ वन आहे ना, हे शहराच्या लांब पण नाहीये आणि जास्त जवळ पण नाहीये, ती जागा बरोबर असेल. आणि त्याचबरोबर ते एवढं सुंदर आहे, छाया उदक उपेतंग, की तिथे खूप सुंदर सावली सुद्धा पडते, तिथे पाण्याच्या पुष्करणी सुद्धा आहेत, त्याचबरोबर ते फुलांनी फळांनी बहरलेलं आहे, असं सुंदर आहे. तुम्ही त्या ठिकाणी मुक्काम करा, तुम्ही त्या ठिकाणी राहा, असं राजा सांगतो आणि भंते त्या ठिकाणी तिथे थांबतात. आता नंदनवनाकडून जेव्हा ते महामेघ वनाकडे जात होते त्या जागेवरती कालांतराने एक स्तूप बनलं आणि त्या स्तूपाला निवत्त चेतियं असं नाव पडलं. ठीक आहे, आता हा पहिला चैत्याचा या ठिकाणी आता वर्णन आलंय. आता बघा या चॅप्टरमध्ये आपण किती कळतं की किती ठिकाणी किती काय काय स्तूप बनतील पुढे, काय काय निमित्ताने बनतील ते आपण या चॅप्टरमध्ये बघणार आहोत. आता भंत्यांनी खूप चांगल्या प्रकारे महामेघ वनामध्ये मुक्काम केला, राजाने तिथे खूप चांगल्या प्रकारे व्यवस्था करून दिली. 11, 12, 13 या गाथेमध्ये आपल्याला माहिती भेटते. खूप चांगल्या प्रकारे भंत्यांना तिथे राहण्याची व्यवस्था केली, भंत्यांनी तिथे खूप चांगल्या प्रकारे मुक्काम केला. गाथा नंबर 14-15 मध्ये असं आहे की पभाते एव, पभात एव एव, की सकाळी सकाळी आता राजा भंतेंना भेटायला आला, खूप सारे फुलं घेऊन आला आणि करून भंतेंना आता विचारपूस केली जाते. ठीक आहे, की भंतेजी की तुम्हाला सुखं वुट्टं, की रात्र छान गेली का? उय्यानं फासुकं इतिंग, की हे उद्यान जे आहे ते चांगलं आहे का, तुम्हाला शोभतंय का, बरोबर, झोप लागली का, आराम झाला का, वगैरे वगैरे, हे उद्यान बरं आहे का, असं राजा विचारतोय. आणि भंते म्हणतात की हो सुखं उत्थं, की बाबा हो हे चांगलं आहे म्हणून ठीक आहे ठीक आहे असं. आता राजा श्रद्धावान आहे, राजा सिलवान आहे, राजा खूप दानधर्मी आहे. आता राजाला विचार येतो की भंतेंना एक गोष्ट विचारली गेली पाहिजे आणि तो म्हणतो की संघासाठी आपण आराम दान देऊ शकतो का? आराम म्हणजे राहण्याची जागा किंवा विहार. आरामो कप्पेती भंते संघसाथी, की संघाला आपण आराम म्हणजे विहार किंवा एखादी जागा दान देऊ शकतो का? मग भंते हो म्हणतात आणि सांगतात कसं की बुद्धांना ज्या प्रकारे वेळून दान देण्यात आलं होतं, आता वेळून कोणी दान दिलं कमेंटमध्ये सांगा, बरेच लोकांना माहिती असेल, सगळ्यांनी प्रयत्न करा की ज्या प्रकारे वेळून दान देण्यामध्ये आलं होतं त्याच प्रकारे संघाला म्हणा बुद्धांना म्हणा जागा किंवा विहार दान देता येतं. हे ऐकून राजा प्रसन्न होतो, राजा खुश होतो. का खुश होतो? की त्याला आता संधी मिळालेली आहे दान देण्याची म्हणून. मग थोड्या वेळाने तिथे काय होतं, ज्या 500 महिला राजाच्या ज्या वहिनी होती, जे बाकीचे नातेवाईक होते, ते आता भंतेंना भेटायला येतात, भंतेंना भेटतात, भंतेंची वंदना करतात आणि भंतेंना म्हणतात, भंतेंना विनंती करतात, पबज्जी साम देवती, की भंतेजी तुम्ही आम्हाला आता प्रवचित करा. आता पहिल्या दिवशी ते स्वतःपन्न झाले, इथे भंतेंचं दर्शन घेऊन भंतेकडनं धम्म ऐकून ते आता स्वतःपन्नापासून सकदागामी झालेले आहेत. ठीक आहे, अजून एक पाऊल पुढे गेलेले आहेत. आणि तेव्हा ते म्हणतात की भंतेजी तुम्ही आता आम्हाला प्रवचित करा. आता भंते स्वतः अरहंत आहेत, पण भंते काय म्हणतात, विनयाचं पालन करतायत. भंते काय म्हणतायत, न कप्पती महाराजा, की मी नाही देऊ शकत, मी भिक्षुणी संघ नाही बनवू शकत, तर काय करू शकतो, तर पाटलीपुत्रामध्ये माझी बहीण, माझी लहान बहीण संघमित्रा आहे, जी थेरी आहे, तुम्ही कनिष्ठिका जी माझी लहान बहीण आहे ना संघमित्रा, तिला बोलवलं पाहिजे. ती विस्तृता आहे, बहुसुता आहे, ती खूप बहुश्रुत आहे, खूप हुशार आहे, तर तिला बोलवलं गेलं पाहिजे. जा तुम्ही राजाला निरोप पाठवा आणि संघमित्रा यांना महाबोधी दुमिदंतो दक्षिण साखंग आदाय, की महाबोधीची तुम्ही दक्षिण म्हणजे राईट, ओके, उजवीकडची फांदी आणा, असं घेऊन या. आणि सोबतच तुम्ही संघमित्रा यांना सुद्धा बोलवणं घाला की या ठिकाणी आपल्याला महाबोधी आणायची आहे, या ठिकाणी आपल्याला भिक्षुणी संघ प्रस्थापित करायचा आहे म्हणून. आणि म्हणून राजा तसंच करतो, निरोप पाठवला जातो. आता निरोप पाठवला जातो, राजा तसंच करतो, आता निरोप पण पाठवला जातोय. आणि पुढे साधुकार देऊन नंतर संघमित्रा येतील आणि पुढे असा हा संघ वाढत जाईल, भिक्षुणी संघ वाढेल, म्हणून त्या निमित्ताने त्यांना आमंत्रण पुढे देण्यात येतं. मग आता इथे भंतेंना आता महामेघवन दान देण्यासाठी काय होतं आता, तर राजा भंतेंच्या उजव्या हातावरती पाणी सोडून जसं काही दान देतो की हे जे महामेघवन आहे ना ते तुम्ही आता स्वीकार करा, तुम्ही हे संघासाठी स्वीकार करा, म्हणून भंतेंच्या उजव्या हातावरती पाणी सोडून त्या महामेघवनाला आता दान देण्यात येतंय. आणि जसं ते भंतेंच्या हातावरती पाणी टाकतो ते पाणी खाली पडतंय, तिथे महियापती ते तोये अकंपित महामही, ही जी महामही आहे, हे जी पृथ्वी आहे ना ती कंपन पावतीये. का? कारण की खूप चांगली गोष्ट आता व्हायला सुरुवात झालेली आहे, खूप सारे कुशल कर्म व्हायला तर सुरुवात झालेली आहे, जे भविष्यामध्ये लोकांना कामात येईल. भविष्यात कोण आहे? आपण आहे. आपल्यासाठी खूप असं महत्वपूर्ण त्या जागा आहेत, ठीक आहे. आणि म्हणून तिथे साधुकार देते, पृथ्वी सुद्धा साधुकार देते असं. मग पुढे मग आता राजाने विचारलं तस्मा कंपती भूमिती, की भंतेजी काय झालं, इथे ही धरती कंपन पावते. मग तेव्हा भंते म्हणतात पतिठी तथा दीपमी शासनस्थिती, की राजा तुमच्या ह्या द्वीपामध्ये ना बुद्ध शासन आता प्रतिष्ठित झालंय, आता धम्म या ठिकाणी आलेला आहे, बरोबर. अशा प्रकारे साधुकार देतो, राजा खुश होतो. हे पहिला भूकंप झाला, ठीक आहे, हे पहिलं वर्णन. असं 8-9 वेळेस भूकंप होतात पुढे, ते आपण बघतोय. भूकंप म्हणजे काय, एक हलकसं कंपन पावतोय, असा मोठा भूकंप नाही की ज्याने विनाश होईल, नाही, हलकासा भूकंप येतोय, ठीक आहे. बऱ्याचदा त्रिपिटकामध्ये आपल्याला असे संदर्भ मिळतात, काही चांगली घटना झाली तर साधुकार देण्यासाठी म्हणा किंवा वावा करण्यासाठी म्हणा, एक हलकासा भूकंप वेळोवेळी आलेला आहे. आता होतं काय, आता राजा काय करतो, राजाने खूप सारे फुलं वगैरे आणलेले असतात, तो आता भंतेंना दान देतो. भंते काय करतात, त्या राजमहालाच्या दक्षिणेला एक झाड असतं, त्या झाडाकडे 8 वेळेस ते फुलं असे वाहतात, 8 वेळेस. आणि जसं 8 वेळेस ते फुलं वाहतात तसं परत धरती कंपन पावते, हलकासा भूकंप येतो. राजा परत आश्चर्यचकित होतो, अरे असं कसं झालं. मग भंतेंना विचारतो आणि भंते म्हणतात की याच्या आधी सुद्धा, याच्या आधी 3 बुद्धांच्या वेळेस पण ह्या जागेवरती मालक होतं. आता मालक म्हणजे काय, पाली शब्द आहे की त्या ठिकाणी अशी एक जागा होती, असं एक काही विहारासारखं होतं की ज्या ठिकाणी संघ, त्या ठिकाणी संघ कर्म करत असेल, म्हणजे उपोसथ कर्म करत असेल, काही संघाच्या आंतरिक ड्युटीज असतील, संघाची आंतरिक मीटिंग होत असेल, काही महत्वाच्या चर्चा होत असतील, ठीक आहे. म्हणून ते संघासाठी मालक या ठिकाणी होतं आणि आता सुद्धा भविष्यामध्ये इथे मालक बनणार आहेत, म्हणून ती जागा फार महत्वाची आहे. नंतर पुढे भंतेजी परत राज जो जो राजगृह होता, जे राजाचा राजवाडा होता, त्याच्या उत्तरेकडे गेलेत आणि उत्तरेकडे एक चारू पोखरणी, एक सुंदरशी अशी पोखरणी होती, पुष्करणी होती. तिथे जाऊन परत त्यांनी 8 ओंजळी भर त्यांनी तिथे फुलं वाहिलेत. परत तिथे भूकंप आला. राजा म्हणतो भगवंत की भंतेजी काय झालं परत असं? तर म्हणे भविष्यामध्ये ही जी पोखरणी आहे ना, ही इथे गरम पाण्याची पोखरणी होईल म्हणे, बरोबर, जी संघासाठी कामामध्ये येईल असं. ही होती तिसरी वेळ जेव्हा परत तिसऱ्यांदा भूकंप आला. ठीक, भंतेजी त्या त्या राजमहलाच्या एखाद्या विशिष्ट जागेकडे जाऊन थांबलेत. त्यांनी तिथे परत 8 वेळेस ते पुष्प घेतले, त्या ठिकाणी वाहिले आणि परत एक चांगलासा भूकंप आला. राजा परत प्रसन्न होतोय आणि भंतेना विचारतोय, भंतेजी काय झालं? मग तेव्हा भंते सांगतात, इमम्हि कप्पे बुद्धानां तिन्नं बोधिरुखतो आनेत्वा दक्षिणा शाखा रोपिता इद भूमिप. के राजा, इथे ना, इथे ह्या जागेवरती आधीच्या 3 बुद्धांची या ठिकाणी महाबोधी आलेली आहे, ही ती जागा आहे. आणि आता सुद्धा तथागतस्य आम्हाकं, आमचे जे तथागत आहे ना, त्यांची सुद्धा बोधी शाखापि दक्षिणा इमस्मिन एव ठानमी पतिष्ठिसती भूमिप. की राजा, आपले जे भगवान बुद्ध आहेत, जे आपले तथागत आहे ना, त्यांची सुद्धा बोधी महाबोधी ही या ठिकाणी येऊन इथे प्रतिष्ठित होणार आहे, म्हणून ही जागा महत्वाची आहे. परत सगळे लोक साधुकार देतात, साधू साधू करतात असं. मग परत एका पाचव्या जागेवरती गेले, कुठे महामूचल मालकांवरती गेले, तिथे त्यांनी परत खूप सारे फुलं टाकलेत. परत भूकंप झाला. राजा विचारतो भंतेजी काय झालं? मग जवाब भंते म्हणतात की भविष्यामध्ये इथे उपोसथ आगार बनणार आहे. उपोसथ आगार म्हणजे तिथे आपण दान धर्म करतो, शील घेतो, धम्म प्रवचन ऐकतो, अशी जागा पण खूप मोठी जागा असेल, बरोबर. आणि जी आज सुद्धा आहे, त्याचे अवशेष आज सुद्धा त्या ठिकाणी आहेत, बरोबर. अशा प्रकारे त्यावेळेचे विहार आता सुद्धा आहेत आणि खूप चांगल्या प्रकारे ऍक्टिव्ह सुद्धा आहेत, बरोबर. अशा प्रकारे ते आपण पुढे बघूच भविष्यामध्ये, आणि जे जे लोक लंकेला येत आहेत ते ते बघणारच आहेत, ठीक आहे. अशा प्रकारे आतापर्यंत 5 वेळेस भूकंप झालेले आहेत, बरोबर. भूकंप झाला म्हणजे काय, साधुकार झालेला आहे. मग पुढे ते पैहब्ब मालक ठाणे या ठिकाणी जातात आणि त्या ठिकाणी एक भरपूर मोठा चमत्कार होतो. कसं, गाथा नंबर 38 पासून तर 44 पर्यंत अशी माहिती आहे की कसं त्या ठिकाणी भंते पोहोचतात आणि राजाला कोणीतरी एक आंबा, सुंदरसा स्वादिष्ट असा आंबा दान दिलेला असतो. राजा तो आंबा घेऊन भंतेंकडे जातो, भंतेंना दान देतो. भंतेजी एका ठिकाणी छान प्रकारे बसतात, आंबा पूर्ण खातात. मग राजाला आदेश देतात की राजा तुम्ही याला रोपा. आंबा रोपला जातो. भंतेजी ते वृक्ष लवकर वाढावं म्हणून त्या ठिकाणी हात धुतात आणि जसा भंते तिथे हात धुतात तसं ते रोप ती कोय समजा छोट्या रोपामध्ये रूपांतरित होते, छोटं झाड अजून मोठं होतं, अजून मोठं होता होता क्षणामध्येच ते भरपूर मोठं असं वृक्ष बनलेलं असतं. सगळे लोक बघून साधुकार देतात, खूप हर्षित होतात, खूप साधुकार देतात. मग पण ते परत खूप सारे फुलं घेऊन 8 वेळेस फुलं टाकतात आणि नंतर राजा विचार, परत भूकंप होतो, भूकंप होतो, ठीक आहे. मग राजा विचारतो, भंतेजी याचं कारण काय, भूकंपाचं कारण काय? मग ते त्या ठिकाणी भंते सांगतात की या ठिकाणी भविष्यामध्ये भंडागार बनणार आहे. आता भंडागार म्हणजे कसं की संघाला खूप साऱ्या गोष्टी दानामध्ये येतात, मग ते दान एका ठिकाणी ठेवायला म्हणजे खूप सारे चिवर दान आले असेल तर त्याची एक जागा असेल, पात्र असेल जागा असेल, अजून विहाराच्या काही गोष्टी असेल त्याला जागा असेल, ते ठेवण्यात येतं, बरोबर. त्याला भंडागार म्हटलं जातं किंवा दानशाला त्या ज्या गोष्टी त्या ठिकाणी येतात ते ठेवलं जातं. तर पुढे जाऊन इथे असं असं बनणार आहे आणि म्हणून ही जागा महत्वाची असं परत सगळे लोक साधुकार देतात. खूप छान. मग आता भंतेजी एका दुसऱ्या जागेवरती गेले, त्याचं नाव आहे चतुस्साल ठाणम. तिथे गेलेत, तिथे पण परत त्यांनी फुलं घेतले, त्यांनी तिथे परत तिथे फुलं वाहिले. परत एक कंपकरण की तिथे परत कंपी तदपी मोदिनी, तिथे परत हलकासा भूकंप आला. राजाने परत पुच्छी, राजाने परत कारण विचारलं. मग तेव्हा भंते म्हणतात, तिन्ननं पुब्बबुद्धानं राज उय्यानं पटिग्गहे दानवत्थुना अहटानी दीपवासाही सब्बतो इद ठपेत्वा भोजेसो संघेसो सुगते तयो. काय झालं आतापर्यंत जे ह्या कल्पामध्ये 5 बुद्ध आहेत, 4 बुद्ध झालेत, पुढचे मैत्रेय बुद्ध, 4 बुद्ध कोण? ककुसंधो सत्यवाहो कोनागमनो रणज्जहो कस्सपो श्री संपन्नो गौतमो सख्य पुग्गवो, राईट. 4 बुद्ध झाले. तर 3 बुद्ध या ठिकाणी आधी येऊन गेलेले आहेत आणि यांना जेव्हा दानामध्ये ज्या ज्या गोष्टी आलेल्या आहेत त्या दानाच्या गोष्टी ठेवण्यासाठी या ठिकाणी खूप मोठं एक शाला बनवली गेली. शाळा म्हणजे एक खूप मोठं घर बनवण्यात आलं. त्या ठिकाणी दानाच्या गोष्टी ठेवल्या जायच्या आणि भविष्यामध्ये संघ सुद्धा या ठिकाणी भोजन करल. संघस्स इद भत्तगं, त्या ठिकाणी संघ जेवेल, बरोबर. म्हणून ही जागा फार महत्वाची आहे, कारण की इथे आधीचे 3 बुद्ध सुद्धा येऊन गेलेले आहेत अशा प्रकारे. ठीक आहे. नंतर आता पुढे इतक्या एकूण 7 जागांमध्ये हलका हलका दान धर्म झालं, भूकंप झाला. पण ते आता महत्वाच्या जागा सांगत आहेत. आता ही 8वी जागा कशी आहे? गाथा नंबर 51 मध्ये असं म्हटलंय की भंते महाथेरो जे आहेत, महिंद आहेत, ठीक आहे, त्यांना जागा जागांबद्दल खूप चांगल्या प्रकारची माहिती आहे, बरोबर. गाथा नंबर 51 मध्ये सांगतायत ठाण ठाणा ठाण विदू, की त्यांना प्रत्येक जागेबद्दल खूप चांगल्या प्रकारे माहिती आहे आणि म्हणून ते प्रत्येक ठिकाणी बरोबर जात आहेत. मग पुढे काय झालं, त्या राज उद्यानामध्ये काय झालं, खुद्दिका एक छोटीशी ककुधव्वा हो वापी, तिथे छोटीशी एक विहीर होती. त्या विहिरीकडे परत भंतेंनी काय केलं, राजाला कुठेतरी चंपाची फुलं दिली होती खूप मोठ्या प्रमाणामध्ये, बरोबर. मग ती फुलं राजाने भंतेंना दिली, मग भंतेंनी ती फुलं घेऊन त्या ठिकाणी टाकली.
तिथे वाहिली. परत हलकासा भूकंप होतोय. राजा परत आश्चर्यचकित होतोय, राजा खुश होतोय. मग राजा परत भंतेंना विचारतो, भंतेजी काय झालं, ही जागा इतकी महत्वाची काय? मग तेव्हा भंते सांगतात की ह्या वेळेस ही जी जागा आहे ना, इथे आतापर्यंत ह्या कल्पामध्ये झालेले जे 4 बुद्ध आहेत ना, या ठिकाणी येऊन गेलेले आहेत आणि त्यांनी इथे निवास सुद्धा केलेला आहे, म्हणून ही जागा फार महत्वाची आहे आणि पुढे सुद्धा याचं महत्व भरपूर आहे. भंतेजी त्या जागेबद्दलची भरपूर माहिती सांगायला लागतात आणि पुढे वर्णन येतं की कसं आतापर्यंत जे 4 बुद्ध ह्या कल्पामध्ये झालेले आहेत ते प्रत्येक बुद्ध, ते एक एक बुद्ध या ठिकाणी आले त्यांच्या त्यांच्या वेळामध्ये, आणि तेव्हा त्यांनी कुठल्या निमित्ताने आले, तेव्हा त्यांनी तिथे काय काय केलं, मग तिथे काय काय झालं, किती लोकांना धम्मलाभ झाला, ते सगळं वर्णन आता पुढे आहे. आता हा चॅप्टर भरपूर मोठा आहे, एकूण 200 पेक्षा जास्त याच्यामध्ये गाथा आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण त्या उर्वरित गाथांवरती बोलूया, चर्चा करूया, त्याला मराठीमध्ये बघण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे. आतापर्यंत आपण काय बघितलं की भंते महामहिंद लंकेला पोहोचले, नंतर राजा यांची भेट झाली, मग राजाने त्यांना आमंत्रण दिलं, ते आता त्यांच्या अनुराधपूर ह्या गावामध्ये आलेत, मोठ्या सिटीमध्ये आलेत. मग राजाच्या घरी भोजन पण झालं, खूप लोकांनी धम्म ऐकला. मग लोक इतके वाढू लागले की ते हत्तीशालामध्ये जे खूप मोठं अंगण असेल, समजा मोठं ग्राउंड असेल, मैदान असेल, तिथे हजारोच्या संख्येमध्ये लोक आले, ते धम्म ऐकतायत, पण त्याची एक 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 सुत्त सांगतायत. ते सांगितल्यानंतर संध्याकाळ झाली. मग नंदनवन मध्ये नाही तर महामेघ वनामध्ये त्यांनी आता मुक्काम केला. सकाळी उठलेत, राजा आला, राजानंतर राजाची वहिनी आली, बाकीचे इतर स्त्रिया आल्यात जे काल स्वतः झाले होते आता ते सगळ्या झालेत. ते म्हणतायत की भंतेजी तुम्ही आता आम्हाला प्रवचित करा, पण ते म्हणतात मी नाही करू शकत. मग माझी बहीण संघमित्रा तिला आपण बोलवूया, ती इथे भिक्षुणी संघ प्रस्थापित करेल, सोबतच महाबोधी सुद्धा आणेल. मग राजाने भंतेंना महामेघ उय्याना हे दान दिलं. भूकंप होतोय. मग भंतेजी एक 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 जागेवरती जाऊन जाऊन 8 जागेवरती फुलं टाकतायत. तिथे परत भूकंप होतोय, हलकासा कंपन पावतोय आणि भंतेजी सांगतायत की ही जागा किती महत्वाची आहे, इथे असं होईल, इथे असं होईल, इथे असं होईल. आणि मग ही 8व्या जागेवरती येऊन थांबतात आणि म्हणतात की ते फार मोठं स्तूप बनणार आहे. ठीक आहे. मग आता ती जागा इतकी महत्वाची का, का तिथे मागचे 4 बुद्ध येऊन गेलेले आहेत, हे आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये बघू मित्रांनो. व्हिडिओ फार मोठा होईल म्हणून याला इथेच थांबवतोय. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ते बाकीचे 4 बुद्धांचं वर्णन बघूया की ते कसे लंकेला पोहोचले. अशा प्रकारे महावंश फार महत्वाचा आहे. पाली त्रिपिटकामधला हा जो अय्य या कॅटेगरीमध्ये जो महावंश येतो, वंश साहित्यामध्ये हे जो महावंश येतो, दीपवंश महावंश जे आहेत फार महत्वाचे आहेत. खूप चांगल्या प्रकारे भारताचा इतिहास, बौद्धांचा इतिहास या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे आपल्याला कळतो, बरोबर. जे लोक लंकेला याआधी गेले असतील त्यांनी या जागा बघितल्याच असतील, पण याचं महत्व आपल्याला माहिती होतं का? आता जे लोक मे महिन्यामध्ये धम्मयात्रेमध्ये येत आहेत त्यांना आता किती चांगल्या प्रकारे माहिती होईल. समजा जेव्हा जे जातील त्यांची श्रद्धा किती बळकट होईल त्या जागेला गेल्यानंतर. एक बुद्ध नाही, 4 बुद्ध चार बुद्ध या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. बुद्धांच्या धातूंवरती ते स्तूप अजून सुद्धा त्या ठिकाणी आहेत आणि चांगल्या अवस्थेमध्ये आहेत. भारतातल्या स्तूपांची अवस्था खराब झाली, याला भरपूर कारण आहेत. त्याबद्दल आपण इतर लोकांना दोष देऊ नाही शकत किंवा देऊ शकतो. असो, भारताचा इतिहास वेगळा होता, पण लंकेमध्ये भरपूर धार्मिक लोक होऊन गेले, खूप चांगल्या प्रकारे स्तूप आहेत, बघून बघूनच मन भरतं. ठीक आहे, तिथे जाऊन ते शिकायचं आहे आणि इथे भारतामध्ये येऊन ते इम्प्लिमेंट करायचं आहे. श्रद्धा काय असते, दान काय असतं, शील काय असतं, खूप चांगल्या प्रकारे बघायचं मित्रांनो. महावंश फार महत्वाचा आहे, त्रिपिटकच फार महत्वाचं आहे. त्रिपिटकामध्ये अजून बरोबर हात घातला गेलेला नाहीये, खूप छान छान सुत्त अजून बाहेर आलेली नाहीये. कोण करेल? तुम्ही आणि मी. हे तुमचं आणि माझं, आपल्या सगळ्यांचं काम आहे. प्रत्येकाची जबाबदारी आहे. धम्म कसा टिकवला पाहिजे, त्रिपिटक कसं टिकवलं पाहिजे, बुद्धांचा धम्म कसा टिकवला पाहिजे. प्रज्ञासूर्य बोधिसत्व बाबासाहेब डॉक्टर आंबेडकर यांनी खूप चांगल्या प्रकारे आपल्याला हा धम्म दिलेला आहे. या धम्माला खूप चांगल्या प्रकारे टिकवून ठेवायचं असेल तर अभ्यास करावा लागेल, वाचावं लागेल, हातामध्ये पुस्तकं घ्यावे लागतील, ज्याने त्याने आपलं योगदान सुद्धा दिलं गेलं पाहिजे. मित्रांनो, जर आपल्याला या महावंशाच्या सिरीजमध्ये आनंद होत असेल, मजा येत असेल, श्रद्धा उत्पन्न होत असेल तर नक्की साधुकार द्या, इतरांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. ज्यांना ज्यांना शक्य आहे मे महिन्याच्या धम्मयात्रेमध्ये येण्यासाठी नक्कीच प्रयत्न करा. परत परत बघूया, होईल होईल, बघूया, या गोष्टी होत नाही. इच्छा झाली असेल, मनामध्ये हलकासा विचार आला असेल, नक्कीच ट्राय करा, होईल. बाकीच्या गोष्टींवरती धम्म मदत करेल. साधुकार आहे. नक्कीच मला संपर्क करा. अजून काही माहिती पाहिजे असल्यास मला या नंबरवरती फोन करा. त्याचबरोबर भरपूर दानदाते दान पाठवतात, त्या दानदात्यांचा साधुकार आहे. आपण सुद्धा दान पाठवू शकतात. धम्म सांगण्यामध्ये बरेच लोक मदत करत आहेत, प्रोत्साहन देत आहेत. या सगळ्यांचं मंगल हो, या सगळ्यांचं कल्याण हो. आपण सगळे निरोगी हो, निर्भय हो, तुमच्या माझ्या सगळ्यांच्या दान पारमी पूर्ण हो. मागच्या इतर किती बुद्धांना बघितलं माहिती नाही, पण पुढच्या बुद्धांना नक्कीच बघायचं आहे आणि त्यांच्याकडनं धम्म ऐकायचा आहे. धम्म ऐकत ऐकत निब्बाण सुखामध्ये जायचं आहे, अरहंत पदापर्यंत जायचं आहे, निब्बाण सुखाचा आनंद घ्यायचा आहे. साधू साधू साधू.